लाइफलाइन क्लिनिकल लॅब्रोटरी अत्याधुनिक मश्नरीयुक्त कम्प्युटराईज व मान्यताप्राप्ती लॅब्रोटरी अल्पदरात रक्त लघवी कुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस कष्टकरांच्या वेदनांना साहित्याच्या माध्यमातून वाचा फोडणारे आणि त्यांच्या हक्कासाठी झगडणारे तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मराठी माणसाला खऱ्या अर्थाने जागृत करण्याचे काम करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पंचावन्नावी पुण्यतिथी कोपरगावात साजरी करण्यात आली आहे यावेळी विविध राजकीय पक्ष संस्था संघटनांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी निमित्त कोपरगाव येथील त्यांच्या स्मारकास आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे प्रलंबित असलेल्या शासकीय अनावरण सोहळ्याबाबत भाष्य केले असून स्मारक समिती व नगरपालिका प्रशासनाने एकत्रित याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्याची विनंती केली असून आवश्यक ती सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन आमदार काळे यांनी यावेळी दिले आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकशाही राणाभाऊ साठे पंचाण्णव्या पुण्यतिथीचा आज अभिवंतचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे या निमित्ताने समाजातील अनेक बांधव आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी लोकशाही अन्नभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेलं आहे त्यांचं जे काही स्मारक हे कोपरगाव शहरामध्ये उभारलं गेलेलं आहे कोपरगावच्या ओळखीमध्ये किंवा कोपळगावच्या इतिहासामध्ये भर घालणारं असं एक स्मारक आहे आणि याचं उद्घाटन या ठिकाणी अजून प्रलंबित आहे आणि म्हणून स्मारक समिती जी काय आहे त्या स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना मी, मी या निमित्ताने विनंती करतो की आपण नगरपालिकेला जे काही उजा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी कशा पद्धतीने कार्यक्रम करावा याचा ठराव करून द्यावा निश्चितपणाने नगरपालिकेच्या माध्यमातून माझी जी, जी काही मला जर कुठे काही मदत करत आहे माझी कुठं गरज पडली तर निश्चितपणाने मी त्या कार्यक्रमासाठी मदत करेल कोणता पाहुणा किंवा कोण म मंत्री किंवा कोण त्याच्या कार्यक्रमासाठी बोलवायचं याचं मला मदत करता आणि ते निश्चितपणे मी ते त्या ठिकाणी करेल परंतु स्मारक समितीने त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे नगरपालिकेने हा कार्यक्रम करावा लवकरात लवकर करावा आता एक तारखेला आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे व आता थोडासा वेळ कमी पण जर ठरवलं तर आपल्या या महिनाभरामध्ये हा कार्यक्रम होऊ शकतो हो। त्यामुळे त्या सर्व समितीने त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो धन्यवाद हां नाट्यगृहाचा पण प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे तिथे मागे जे काही काम मंजूर झालं होतं तू ते काम करून इथं फायदा होणार नाही त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट झालं स्ट्रक्चरल ऑडिट संजीवनी कॉलेजने केलं त्यांनी सांगितलं का हे काम करू नये काम केलं तर हा निधी वाया जाईल आणि म्हणून ते काम थांबवून एक नवीन एस्टिमेट आपण करतो आहे तिथे चांगल्या पद्धतीचे एक कवड सभागृह होण्यासाठी आपण एस्टिमेट केलेलं आहे तर त्याचा पण प्रस्ताव आहे त्याला निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझे प्रयत्न आहे निश्चितपणाने नदी जेव्हा उपलब्ध होईल एक चांगलं सभागृह लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या ना नावाचं तिथं ऑलरेडी म्हणजे जे काही नाव तिथं दिलेलं आहे एक चांगल्या प्रकारची वास्तू तिथे कसे होईल त्यासाठी मी निधी उपलब्ध करू देईल